मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या हस्ते महापूजा, विविध विकास कामांची घोषणा. आषाढी एकादशी निमित्त पंढरपूरमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते विठ्ठल रुक्मिणी महापूजा पार पडली. मुख्यमंत्री शिंदे यांनी राज्यातील शेतकरी, कामगार आणि सामान्य लोकांच्या सुखसमृद्धीसाठी प्रार्थना केली. मुख्यमंत्र्यांनी 103 कोटी रुपये निधीतून दर्शन मंडप आणि टोकन दर्शन पद्धतीची अंमलबजावणी, 1000 बेडचे हॉस्पिटल आणि मंदिराच्या संवर्धनासाठी 73.8 कोटी रुपये मंजूर केल्याचे जाहीर केले.
यावर्षी पंढरपूरच्या आषाढी यात्रेला गेल्या वर्षीपेक्षा जास्ती वारकरी या ठिकाणी आलेत पांडुरंगाचं दर्शन घ्यायला, पण अतिशय शिस्तीने सगळे दर्शन घेत आहेत. पांडुरंगाचं नामस्मरणाने पंढरपूर पूर्ण दुमदुमतंय. सगळीकडे एक पांडुरंगमय वातावरण झालेलं आहे, विठ्ठलमय वातावरण झालं आहे आणि वारकरी भक्तीच्या ह्याच्यातून न्हावून गेलेत. आणि राज्य सरकारने देखील अतिशय या ठिकाणी स्वच्छता असेल, पिण्याचं पाणी असेल, चंद्रभागेचा आपलं वाळवंट असेल, या सगळीकडे जे काही दोन्ही साईड आहेत चंद्रभागेच्या, तिकडची स्वच्छता असेल, रस्त्यांची स्वच्छता असेल, हे सर्व ज्या काही सोयीसुविधा त्यांना पाहिजेत त्या यावर्षी दुप्पट केलेल्या आहेत, दुप्पट माणसं वाढवलेली आहेत. आणि ज्या गेल्या वर्षी काही ठिकाणी चिखल होता, आज पाहतो आपण तिकडे कॉन्क्रीटचं हे झालेलं आहे. आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये आपल्या वारकऱ्यांची गैरसोय होऊ नये याची काळजी राज्य सरकार आणि स्थानिक प्रशासन घेत आहे. चांगलं नियोजन या ठिकाणी झालेलं आहे. आणखी मला वाटतं 2-3 दिवस आणखी आपले हे वारी चालेल, यामध्ये कुठेही काही आपल्या वारकऱ्यांची गैरसोय होणार नाही याचं काळजी घेईल. आपण वारकऱ्यांना 5000 बसेस सोडल्या, टोल फ्री केलं, ते 20,000 रुपये दिंडीला आपण यावेळेस मानधन दिलं, वारकऱ्यांचा इन्शुरन्स काढला आहे आणि वारकरी महामंडळ देखील स्थापन केलेलं. त्यामुळे मोठ्या प्रमाणावर यावेळेस सरकारच्या वतीने देखील काळजी वारकऱ्यांची घेतलेली आहे.
आषाढी वारीनिमित्त महाआरोग्य शिबिरांचे आयोजन करण्यात आले असून 8 लाख नागरिकांनी लाभ घेतला आहे. श्री विठ्ठल निर्मळ दिंडी पुरस्कार आणि आरोग्य दूत पुस्तकाचे प्रकाशनही यावेळी करण्यात आले. Manoj Bhingarde, Sanwad Marathi live, Pandharpur.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.